की बाबा तू एका बापाचा का दोन बापाचा आणि विचारायचा अधिकार आहे. तू इंदापूरचा यशवंत इंदापूरच्या विठ्ठल मानेचा मुलगा आहेस का बुलढाण्याचा विठ्ठल मानेचा मुलगा आहे हे पहिल्यांदा अगोदर सांग. उज्ज्वला थिटे यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, ते आपल्याकडे आलेले आहेत आता त्या ठिकाणी तुम्हाला त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात बोलायला, त्यांचंही आपण सर्वांनी स्वागत करावं. दोन बापाची अवलाद असलेला असा आमदार हा आमच्या मोहोळ तालुक्यानं का स्वीकारायचा? परंतु तो आपल्याला स्वीकारायला लावला, आपल्याला तो स्वीकारायला भाग पाडलं गेलं. कोण मूर्ख आहे? मूर्ख आपण आहोत. आपल्याला हे सगळं माहीत असताना आपण हा बाहेरचा पुणे जिल्ह्यातला माणूस या तालुक्यातला आमदार केला. एखादा गरीब दलित समाजातला कार्यकर्ता त्याच्या डोक्यावर हात ठेवला असता तर तो आमदार झाला असता. या मोहोळ तालुक्यातला एखादा भूमिपुत्र एखादा दलित समाजातल्या गरीब पोऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला असता यांनी म्हणल तो आमदार होत होता, यांनी सांगल तो उमेदवार देईल तो उमेदवार आमदार होत होता. विरोधी पक्षाची ताकद नव्हती. तर एखाद्या गरीबाच्या पोराला आमदार का केलं नाही हा प्रश्न तुम्ही राजन पाटलाला विचारला पाहिजे. लोकांनी यशवंत मानेकडे बघून मतं नाही दिली, लोकांनी राजन पाटलाकडे बघून मतं दिली होती, लोकांनी शरद पवारांच्याकडे बघून मतं दिली होती. राजन पाटलांनी जो उमेदवार दिला तो एखाद्या गरीब घरातला पोरगा का दिला नाही? गरीब घरातला नाही, तुला बॅगाच पाहिजे होता तर इथं एखादा आपला भूमिपुत्र कोणतरी पैसेवाला मिळालाच असता की तो उमेदवार का दिला नाही हा प्रश्न त्यांनी ठिकाणी विचारला पाहिजे. आणि म्हणून म्हणून करता राजू खरे हा उमेदवार आम्ही दिला. हा भूमिपुत्र आहे, या मतदारसंघातला आहे, आपल्या पंढरपूर तालुक्यातला आहे. हा मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर असा तीन तालुक्याचा मिळून मतदारसंघ तयार झालेला आहे आणि हा भूमिपुत्र आहे. यशवंत माने हा भूमिपुत्र नाही. तसंही आपल्या तालुक्यातनं राखीव झाल्यापासून दुसऱ्यांदा काही कुणाला निवडून देत नाही. बघा, डबल चान्स नाही. पहिल्यांदा लक्ष्मणराव ढोबळे, दुसऱ्यांदा चान्स नाही, उभारले पडले. दुसऱ्यांदा रमेश कदम, ते तर बिचारे त्यांना जेलच झाली. पण आता दुसऱ्यांदा उमेदवारी घ्यायचा प्रयत्न केला, मिळाली उमेदवारी, कट झाली. म्हणजे थोडक्यात नशिबानं साथ दिली नाही. आता यशवंत मानेने बळच घेतले दुसऱ्यांदा उमेदवारी, दुसऱ्यांदा आमदार होणार नाही, दोनदा आमदार होतच नाही. त्यामुळे अजितदादाच्या ते लक्षात आलं. सकाळी भाषणाला ह्यांच्याच प्रचाराला बोलता बोलता म्हणलं पहिलं बटन दाबा.
बघा रेकॉर्डिंग आहे, मी आले की त्या टीव्हीवर. आजी दादा काय म्हणलं, ते खालनं कोणतरी पोरगा विचार काय काय बटन म्हणजे बटन कुठलं दाबायचं, तर दादा म्हणतोय पहिलं बटन दाबायचं. त्यामुळं अजित दादानंच याचा कार्यक्रम केलेला आहे, बरोबर आहे. दादाच्या बहुतेक लक्षात आलं असेल की पहाटेचा शपथविधी केल्यावर यांनी पुतळा जाळला होता, तिकीट देऊन कार्यक्रम करू होता ह्याचा, म्हणून दादानी त्याचा कार्यक्रमच केलाय. आता काही जण म्हणतील की बहुतेक इकडं उमेश दादाला दादानीच पाठवला का काय साहेबाकडे. गमतीचा भाग सोडून द्या, लईच लागा बेकार माहिती आहे, सारखंच खाली पडतंय या गडबडलंय जरा, झोपते झोपतेच लई. एक तर या मतदारसंघामध्ये आता राजन पाटील म्हणतात विकास कामावर बोला, विकासाचा मुद्दा सोडला आणि आमच्या व्यक्तिगतच ह्याच्यावर बोलते तुम्ही. व्यक्तिगत आता तुझं व्यक्तिगत एवढं उघडं करून फाडून दाखवतोय आम्हाला, तर आम्ही करायचं काय? जाहीर भाषणात जर म्हणतोय, जाहीर भाषणामध्ये म्हणतो, आपल्याला माहिती आहे भीमाच्या निवडणुकीत कसा बोलला, बरोबर आहे. मला सांगा, आपल्याला आपल्या लेकरा बाळाचा अभिमान असतो, असतो का नाही प्रत्येकाला? घरात जर बाळ जन्माला आलं, मुलगा जन्माला आला असो मुलगी असो, त्याचा आजोबा आजा किंवा बाप हातात घेतल्यावर काय म्हणतो, शिकून मोठा हो, चांगला कलेक्टर हो, असं म्हणतो नाही काय? का शिकून मोठा दरोडेखोर हो म्हणतो, म्हणतो का? मोठा झाला की मोठा दरोडेखोर हो असं म्हणतं का लेकराला घेऊन? तर राजन बाळराजा जन्मल्यावर राजन पाटील असं म्हणला म्हण असं म्हणलं असेल का की मोठा झाल्यावर मोठा मर्डर कर, तुरुंगात जा, बापाचं नाव मोठं कर, म्हणलं असेल का? अरे खरंच म्हणलं असेल. जाहीर भाषणात सांगतोय, आमची पोरं सतरा वर्षी तीनशे दोनची कलम भोगलेत. अरे कुठला बाप असेल जगात की आपल्या पोराचा खून करणारा, मर्डर करणारी माझी पोरं आहेत, तुरुंगात जेलमध्ये आत बाहेर करणारी माझी पोरं आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे असं सांगणारा बाप या पृथ्वी तलावर एकटा राजन पाटील असेल.
त्यामुळे हा मनुष्य आहे का हा प्रश्न आहे. राक्षस आहे राक्षस. राक्षसाशिवाय दुसरा उपमा असू शकत नाही. कारण सामान्य माणसाला कोण असेल असा, कुठला बाप असा असू शकतो की माझी पोरं तीनशे दोनशे कलम बघून आल्यात म्हणून अभिमानानं सांगणारा, अरे माझा मुलगा रुस्तम हिंद झाला हे सांगायला त्या आमच्या सिकंदर शेखच्या बापाला गरीब असला तरी अभिमान वाटतो. आणि तीनशे दोन मर्डर करून तीनशे दोनचे कलम बघून तुरुंगात जाऊन आलेलं पोरगा आहे आणि बाप सांगतोय आम्हाला त्याचा अभिमान आहे. कशाचा कशाचा अभिमान आहे म्हणून सांगतो. सतरा लग्नाच्या आधीच पोरांनी लपडी सुरू केल्या आणि लग्नाच्या आधी अशी लपडी केल्यामुळं लग्नाच्या आधी कित्येक पोरांची पैदास आमच्या पोरांनी केलेली आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. किती नालायक असेल काय त्या तरुण पिढीने आदर्श घ्यायचा, काय आमच्या महिलांनी आदर्श घ्यायचा. म्हणजे आता आपल्या मोहोळ तालुक्यातला जो महिला वर्ग असेल काय वाटत असेल त्यांना, एवढा नालायक माणूस, एवढा विक्षिप्त विकृत मनोवृत्तीचा घाणेरडा माणूस, कॅरेक्टरलेस माणूस, उद्या आमची तरुण पोरं बिघडतील याच्यात नादाला लागला तर. बाप असाल तर असा असेल तर पोरं कशी असतील? स्वतःच्या पोरांच्या लग्नाच्या आधीची लपड्याची तरफदारी करणारा बाप ह्या जगात दुसरा कुठला असू शकतो? असू शकतो? तीनशे दोनची कलम बघून आलेली पोरं माझी आहेत आणि म्हणून मला त्याचा अभिमान आहे म्हणणारा बाप ह्या पृथ्वीवर असू शकतो? असू शकतो, आहे ना आपल्या मोहोळात. आणि त्याला मतं देणारी जनता बी असू शकते, आहे आपल्या मोहोळात. आता जी जी तुमच्या बेगमपुरातली त्याच्या बाजूने प्रचार करणारी जी असतील ती आजी त्याच्या घरातली अशी चापटा मारून घेत असतील स्वतःला, सटा सटा. घरची म्हणत असतील हे लासक्याच्याकडे कशाला जाता, आणि घरातली म्हणत असतील तू तिकडे काय झक मारायची मार, ही गाबडी दोन घरात तेवढी आणू नको आपल्या, किमान पोराची पोरीचे लग्न होत तर आणू नको तिच्या आईला. ह्याला लग्न बिग्न जमवायला नेलं गेलं कुठं. मला लय असं येतं, प्रतिष्ठित माणूस आहे, माजी आमदार आहे, जवळचे कार्यकर्ता म्हणतो ना की आता पोरीचं लग्न आहे, जमवायला आपल्याला पाहुण्याला जायचं, आम्ही जरा कमी पडतोय जरा, पण आपलं तुमच्यासारखी माणसं असली की आमची प्रतिष्ठा वाढते. आणि जरा बैठकीला जावं लागतंय. बैठकीला गेल्यानंतर आपण काय विचारतो, मुलाचं शिक्षण किती, मुलाचं चालचलन म्हणजे समजा काय कसं व्यसन वगैरे काय आहे का, घर आहे का, गाडी आहे का, नोकरी आहे का, ह्याची चौकशी करतो आपण आणि त्याच्यावरनं प्रश्न विचारतो आपण. म्हणत नाही बसलो बैठकीला की विचारा प्रश्न विचारा, नवरीला विचारतात ते नवऱ्याला विचारतात, मुलगीला गेलं की मुलगी बघायला गेलं तर मुलीला प्रश्न विचारतात आणि मुलग्याच्या घरी गेला असतं तर मुलाला विचारतात. विचारतात का नाही? ह्याला जर नेलं लग्नाच्या बैठकीला जमवायला आणि ह्याला जर विचारायला सांगितलं प्रश्न तर ही काय विचारणार? मुलाला काय विचारणार? तुझा अनुभव किती यातला, लग्नाच्या आधीचा अनुभव किती? ते मुलीचा बाप चप्पल काढायला लहान सुरू कर, दुसरं सुचतच नाही ना. डोकं बुरसटलेलं बुद्धीमध्ये सातत्यानं ते विचार, सातत्यानं, दुसरा धंदाच नाही. कारण शिक्षण झाले नाही, जग बघितलं नाही, डबक्यातलं आयुष्य, बाहेर कुठं फिरलेलं नाहीत. बाहेर फिरायला जायचं म्हणजे नुसतं मजा करायला जायचं, मजा मारायला. ज्ञान, नॉलेज, विद्वान, काय पुस्तक वाचन, काय घंटा काय नाही. आणि त्याच्यामुळे काय झाले की फक्त असे बुरसटलेले विचार, अत्यंत घाणेरडे विचार. बाप अक्षरशः जाहीर सभेत बोलतो. मला प्रश्न पडला कधी की अरे बाबा यांच्या पोरांना ज्यांनी मुली दिलेल्या आहेत, बरोबर आहे का, लग्नाच्या आधीपासून ज्या घराण्यामध्ये लफडे करण्याची पूर्ण मुभा आहे अशा घरामध्ये आपली पोरगी दिली. बापाला वाटत असेल पोरीचं फार वाटोळ झालं बाबा, काय वाटत असेल त्या सासऱ्याला?